महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN Marathi या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN Marathi channel.
नमस्कार. सध्या बदलत्या हवामानामुळे कधी लगेचच थंडी, कधी लगेचच पाऊस आणि कधी लगेचच गरमी होणे याचं प्रमाण आपल्याला दिसतं वातावरणामध्ये. त्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाणही वाढलेलं आहे. तर या निमित्ताने आम्ही पेशंटला असं सुचवतो की एक तर नियमित आहार घ्या, त्याच्यानंतर तुमचा योगाचा किंवा चालण्याचा जो टाईम आहे, वॉकिंग ज्याला आपण म्हणतो, तो कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा समावेश करा. त्याच्यानंतर आपण त्यांना असं सजेस्ट करू शकतो की सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, कडधान्य यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्ही नक्कीच ठेवा. याशिवाय सीझनल फळं म्हणजे त्या त्या ऋतूमध्ये येणारे फळं हे यांचं तुम्ही सेवन तुमच्या आहारामध्ये ठेवू द्या, राहू द्या नक्कीच. आणि त्यातही नैसर्गिकरित्या पिकवलेल्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळे यांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात जास्तीत जास्त कसा करून घेता येईल याचं तुम्ही नक्कीच लक्ष द्या. ग्रामीण भागामध्ये एकतर आपण तेवढा आणखीनही आजच्याही काळामध्ये तेवढं एक्सपोजर आणखीन त्यांना भेटलेलं नाहीये, त्याच्यामुळे तुझं आपण एक लपून ठेवण्याचा प्रकार म्हणतो तो नक्कीच ते त्यांच्यामध्ये दिसून येतो. पण मी त्यांना एक आव्हान करू शकते की करते इव्हन की तुम्ही जे काही तुम्हाला वाटतंय, तुम्ही एक माणसासारखे माणूसच आहात, बाई असो किंवा पुरुष असो, दोघेही सारखेच आहात. त्यामुळे तुम्ही याच तुम्हाला जे काही त्रास होत आहे त्याच्यासाठी खुलून बोलणं शिका. त्याच्यामध्ये काहीही वाईट असं काही नाहीये. माणसाला कोणताही आजार कधीही कसाही होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर वेळेवरती त्याच्याकडे लक्ष दिलात तरच तुम्ही पुढच्या जे खूप काही त्याचे दुष्परिणाम आहेत ते टाळू शकता. अन्यथा तुम्हाला डायरेक्ट अशीच परिस्थिती येते की तुमचा आजार जो आहे खूप शेवटच्या स्टेजला गेलेला आहे आणि त्याच्यावर काहीही उपचार अवेलेबल नाहीये. त्यामुळे तुम्ही जितक्या लवकर तुम्हाला जेवढी लक्षणे दिसत आहेत त्या लक्षणं बोलण्याचं धाडस तुम्ही ठेवा. हे अगदी नॉर्मल आहे, हे कोणालाही होऊ शकतं, याच्यात वावगं असं काहीही नाही. आता जो काही आपल्या दैनंदिनी व्यवहारामध्ये किंवा वागण्यामध्ये जो काही बदल झालेला आहे किंवा आपल्या खाण्यापिण्यामध्ये जो बदल झालेला आहे, रासायनिक प्रत्येक गोष्टामध्ये रासायनिक खतांचा वापर झालेला आहे, त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण हे खूप जास्त वाढत आहे आणि असंच ते वाढत राहण्याची शक्यता आहे. तर इथे आपण असं म्हणू शकतो की अगदी घरातले तुम्ही जे प्लास्टिकचा वापर जो आहे तो कमीत कमी करा. त्यानंतर महिलांना मी असं सांगू इच्छिते की तुमच्या किचनमधले ॲल्युमिनियमचे जे भांडे आहेत, जर्मनचे भांडे आपण ज्याला म्हणतो, ते तुम्ही कमीत कमी वापरा. त्याच्यामध्ये स्टीलच्या भांड्यांचा त्यातल्या त्यात तुम्ही जास्त वापर करू शकता किंवा मातीचे मडके जे आपण आधी जुनं ते सोनं म्हणतो, जे आधीच्या काळी वापरलं जात होतं, तर अशाच मडक्यांचा तुम्ही किंवा स्टीलच्या भांड्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. आणि रासायनिक खतं वापरून जे काही बनवलेला घटक पदार्थ आहेत, जसं की फळं, फुलं, फळभाज्या, फुलभाज्या, फळे, तर यांचा तुम्ही वापर कमीत कमी करा असं मी नक्कीच त्यांना. व्यसनमुक्त भारत किंवा व्यसनमुक्त समाज या दृष्टीने त्याच्यासाठी आम्ही मागच्या 10 वर्षापासून काही आयुर्वेदिक औषधं देत आहोत पेशंटला, जे पेशंटला त्याच्या कळत किंवा न कळत असा दोन्ही प्रकारे देऊ शकतो. त्यामुळे आम्ही आतापर्यंत जवळपास 5 ते 7 हजारापर्यंतचे पेशंट खूप चांगल्या प्रकारे ट्रीट केलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांची दारू पूर्णतः सुटलेली आहे. तर आम्हाला आमच्या दोघांचंही हे महत्त्वाचं स्वप्न आहे की आपल्याला एक व्यसनमुक्त समाज, व्यसनमुक्त भारत घडवायचा आहे. हे औषध तुम्ही आमच्या क्लिनिकलाही आंबेडकर नगर इथे अवेलेबल आहे, आमचं जे अशोका हॉस्पिटल आहे तिथे. याशिवाय अमेझॉनवर सुद्धा हे औषध इझिली अवेलेबल आहे. त्यामुळे ज्या कोणाला असं न सांगताही पेशंटला औषध द्यायचं असेल तर ते अमेझॉनवरूनही ऑर्डर करून त्या पेशंटला देऊ शकता आणि तिथे आमचा कॉन्टॅक्ट नंबर असतो, तर तिथे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा पर्सनली याच्या संबंधित माहिती घेऊ शकता. जास्तीत जास्त स्त्रिया ह्या जेव्हा घर संसार सांभाळत असतात त्यांचं स्वतःच्या डाएटकडे, खाण्यापिण्याकडे लक्ष नसतं. तर मी अशा सगळ्या स्त्रियांना हे सांगू इच्छिते की तुम्हाला जशी लक्षणं दिसत आहेत त्यानुसार एकतर व्यक्त व्हा, प्रत्येक गोष्ट सांगा आणि याशिवाय स्वतःच्या शरीरातलं कॅल्शियम लेवल तुम्ही कसं मेंटेन ठेवू शकता हे नक्कीच तुम्ही आवर्जून स्वतःकडे लक्ष द्या. त्याच्यासाठी तुम्ही घरी पण खूप शिल्लक आपल्याकडे जे अवेलेबल गोष्टी आहेत आपल्या आहारामध्ये त्या वाढवू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता. यामध्ये एक तर सीझनल फ्रूट आहेत, त्याच्यानंतर राजगिरा जो तुम्ही त्याची भाकरी किंवा मग लाडू अशा काही घेऊ शकता जेवणामध्ये. मनुके असतील, काळे मनुके विशेषतः यांचाही सगळ्यांचा समावेश तुम्ही त्याच्यामध्ये करा. खजूर, त्याच्यानंतर बदाम, या गोष्टींचा भले ते कमी प्रमाणात का असेना पण रेग्युलर याचं सेवन तुम्ही नक्कीच करा. याशिवाय बाहेरचं जे आपण मैद्यायुक्त जेवण जे खातोय सध्या त्याचा खूप जास्त आपण प्रचलित झालंय असं म्हणूयात, तर ते बाहेरचं जेवण न जेवता घरी तुम्हाला किती छानपैकी जेवण करता येईल असं नक्कीच तुम्ही बघा.